नमस्कार माझ्या मैत्रिणींनो आणि आई भगिनींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून असलेल्या या योजनेचा लाभ तुम्ही स्वतःच्या पायावरती उभे राहण्यासाठी करू शकता. या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. केंद्र सरकार तसेच राज्य सरकारतर्फे महिलांसाठी विविध योजना राबविण्यात येतात. समाजातील विविध स्तरांसाठी योजना राबवून त्यांच्या समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम संबंधित योजना करत असतात आणि आता सरकारमार्फत अशीच एक योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचे नाव म्हणजे लखपती दीदी योजना. संबंधित योजनेमध्ये महिलांना 1 लाख रुपये ते 5 लाख रुपये खर्च अगदी 0% व्याजदरामध्ये प्रदान केले जाते. संबंधित योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांना व्यवसायासाठी प्रेरित करणे आणि व्यवसायामधील महिलांचे योगदान वाढवणे. लखपती दीदी योजना ही केंद्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्याचा फायदा देशभरातील महिलांना घेता येईल. या योजनेमध्ये सामील होण्यासाठी फक्त एकच अट आहे, ती म्हणजे संबंधित महिला बचत गटाचा सदस्य असणे गरजेचे आहे. ज्या महिला राज्य शासन अंतर्गत नोंदणीकृत बचत गटाचे सदस्य आहेत, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच व्यवसाय संबंधी प्रशिक्षण सुद्धा देण्यात येणार आहे. थोडक्यात बचत गट म्हणजे काय आहे हे आपण जाणून घेऊया. बचत गटामध्ये 15 ते 25 सदस्य महिलांचा समावेश असतो आणि देशभरामध्ये सर्वात प्रथम बचत गटाची सुरुवात 1970 मध्ये करण्यात आली, ज्यामध्ये काही महिला सदस्यांनी एकत्र येत एक गट निर्माण केला आणि एकमेकांना अडचणीमध्ये कर्ज देणे तसेच व्यावसायिक संधी निर्माण करणे इत्यादी उद्देश साधू लागले होते. देशभरामध्ये 10 कोटी महिलांसह 90 लाख बचत गट कार्यरत आहेत. महिला उद्योग तसेच विविध महिला संस्थांशी संबंधित बचत गट एकत्रितपणे कार्य करतात. त्यामुळे बचत गटाच्या माध्यमातून एकात्मिकतेचा महिला सक्षमीकरणाचे कार्य केले जाते. लखपती दीदी योजनेचा लाभ कोणाला मिळणार हे आपण जाणून घेऊया. लखपती दीदी योजनेचा लाभ महाराष्ट्र राज्यात महिला बचत गट अंतर्गत कार्य करणाऱ्या महिलांसाठी होणार आहे. तसेच संबंधित योजनेमध्ये पात्र ठरण्यासाठी महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असावे. जे बचत गट राज्य शासनाअंतर्गत अधिकृत करण्यात आलेले आहेत, अशाच बचत गटांच्या सदस्यांना याचा लाभ घेता येईल. मशरूम निर्मिती, कुक्कुटपालन, छोट्या तसेच मध्यम स्वरूपाच्या व्यवसायांची निर्मिती करण्यासाठी महिलांना संबंधित लोनचा लाभ मिळणार आहे. यामध्ये काही अटी आणि शर्ती देखील लागू करण्यात आलेले आहेत. महिलांना 1 लाख रुपये ते 5 लाख रुपये कर्ज बिनव्याजाचे देणाऱ्या लखपती दीदी योजनेसाठी सरकारमार्फत एक पोर्टल बनवण्यात आलेले आहे. या अंतर्गत तुम्ही या योजनेसाठी अर्ज दाखल करू शकता, तसेच याविषयीची अधिक माहिती प्राप्त करून घेऊ शकता. त्यासाठी बघा, lakhpatididi.government.in हे लखपती दीदी योजनेची अधिकृत वेबसाईट आहे. यावरती तुम्ही अधिक माहिती प्राप्त करू शकता. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण योजनेच्या माहिती आणि बातम्यांबद्दल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि आपल्या मैत्रिणींशी शेअर नक्की करा. धन्यवाद.